22 जनवरी को हमारे भारत की सनातनियों की आज तक की सबसे बड़ी जीत का उत्सव प्रभु श्री राम की स्थापना महोत्सव के रूप में मनाया जाएगा।
बोलो सियावर रामचंद्र की जय। बोलो सियावर रामचंद्र की जय। मित्रांनो, मी amit devgirkar पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहो. मित्रांनो, भव्य श्रीरामाचं मंदिर तयार झालेलं आहे अयोध्येमध्ये. आज त्यांची प्राणप्रतिष्ठा श्री नरेंद्र मोदीच्या हस्ते आहे. आणि मित्रांनो, 500 वर्षचा तप आहे मित्रांनो. किती लोकांनी बलिदान दिले, किती लोकांनी आपलावाला सहयोग दिला, तेव्हा कुठे हे श्रीरामाचं मंदिर भव्य दिव्य पूर्ण निर्माण झालेलं आहे मित्रांनो. आणि श्री नरेंद्र मोदीसारखे पंतप्रधान आपल्या भारताला लाभले, हे खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे मित्रांनो. जय श्रीराम, जय श्रीराम, जिकडे तिकडे जय श्रीराम मित्रांनो, जय श्रीराम. भव्य कार्यक्रम आमच्या लाईनमध्ये पण आहे, हनुमानजीच्या मंदिरामध्ये. मी आता अयोध्यावरनं अक्षित आल्या होत्या, तो पण व्हिडिओ काढलेला आहे. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन देईन, तिथून तुम्ही आवर्जून तो व्हिडिओ बघू शकाल मित्रांनो. आणि हा पण व्हिडिओ पूर्ण आखरीपर्यंत बघा मित्रांनो. पुष्कळ जबरदस्त जिकडे तिकडे श्रीरामाचा नारा आहे आणि आमचं पुलगाव पण पुष्कळ जबरदस्त सजलेलं आहे मित्रांनो. आणि खास करून आमची गल्ली, आमच्या गल्लीमध्ये म्हणजे प्रत्येक गल्ल्या पुलगावातल्या पूर्ण सजलेल्या आहे मित्रांनो. मी पूर्ण गल्ल्या तुम्हाला दाखवू शकणार नाही मित्रांनो या ब्लॉगमध्ये, पण मी माझ्या एरियातला हनुमान मंदिरातला पूर्ण व्ह्यू तुम्हाला देणार आहे आणि पूर्ण कार्यक्रम हा पण कव्हर करणार आहे मित्रांनो. आखरीपर्यंत हा ब्लॉग पाहत राहा मित्रांनो.
फायनली मित्रांनो, मंदिराकडे आलेलो आहे मी. मुलांनी खूप सुंदर पद्धतीने मंदिर सजवलेलं आहे. आतमधला पण आपण व्ह्यू घेणार आहे. आतमध्ये भजन वगैरे पूर्ण चालू आहे मित्रांनो. आणि खूप सुंदर मंदिर सजवलं आहे मित्रांनो मुलांनी आणि खूप जबरदस्त उत्साहाने.
हा जागृत मारुती आहे मित्रांनो आमच्या एरियातला आणि खूप जबरदस्त डेकोरेशन केलं आहे मित्रांनो इथल्या मुलांनी. आणि इथला व्ह्यू घेतल्यानंतर आपण पुलगावमधलं राम मंदिर पण बघणार आहे मित्रांनो. राम मंदिराकडे पण जाणार आहोत मित्रांनो आपण. आणि इथे पण मित्रांनो छोट्या कोपऱ्यामध्ये श्रीराम आणि लक्ष्मण आणि सीता तिन्ही प्रतिमा इथे खूप सुंदर प्रतिमा आहे मित्रांनो. आपण घेणारा व्ह्यू आणि आमच्या एरियातले महिला भजन मंडळी खूप सुंदर सुंदर भजन म्हणते मित्रांनो. आणि आपण खूप भाग्यवान आहे मित्रांनो. आज आपल्या नजरेसमोर, डोळ्यासमोर आपल्याला हा भरपूर उत्साह पाहायला मिळत आहे मित्रांनो. 500 वर्ष अगोदरचा हा लढा आहे मित्रांनो. या लढ्यामध्ये कितीक जण शहीद झाले, कितीक जणांनी आपलावाला योगदान दिलं मित्रांनो. पुष्कळ इतिहासात हा एक क्षण का तो क्षण आपण जगूत राहिलो, पाहून राहिलो आणि पूर्ण भारतभरात हाच विषय आहे. आणि मित्रांनो, माझ्यासाठी पण खूप मोठा क्षण आहे हा की मी ह्या क्षणाचा साक्षीदार झालो. आणि जगात पुष्कळ म्हणजे खूप जबरदस्त आणि आमच्या पुलगावमध्ये पण खूप जबरदस्त गल्ली गल्लीमध्ये जय श्रीरामचा नारा आहे आणि गल्ली गल्लीमध्ये जय श्रीराम जय श्रीराम खूप उत्साह आहे मित्रांनो. आपण थोड्याच वेळात तिकडे मार्केटकडे निघणार आहे मित्रांनो इथनं. मी मित्रांनो राम मंदिराकडे आलेलो आहे आणि इथनं पूर्ण भव्य रॅली निघालेली आहे मित्रांनो. आताच भव्य रॅली निघालेली आहे मित्रांनो इथनं. मी थोडा लेट झालो तरी आपण दर्शन करूया. व्ह्यू मला जितका कव्हर करता येईल व्ह्यू पुलगावमधला तितका आपण कव्हर करूया मित्रांनो. आतमध्ये पूजा चालू होती मित्रांनो आणि आम्ही आताच दर्शन वगैरे घेतलं आणि पुलगावमधून आपण पूर्ण व्ह्यू घेणार आहे पुलगावमधला. आणि जागोजागी श्रीराम श्रीराम आणि श्रीराम. थोडा पुलगावमधला व्ह्यू घेणार आहोत आपण मित्रांनो. चला मग निघूया इथनं.
ही मित्रांनो पुलगावातली शराफा लाईन, सोनार लाईन. इथे महाप्रसाद चालू होता. सर्वांची इच्छा होती की इथे महाप्रसाद घ्यावा म्हणून आम्ही सर्वांनी इथे महाप्रसाद घेतला मित्रांनो. आणि खूप सुंदर महाप्रसाद आणि सोनारांनी पण खूप सुंदर महाप्रसादांचा वाटप केला. आणि हा प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये आपापल्या सोयीने, आपापल्या शक्तीनुसार हा कार्यक्रम करत आहे, हा उत्साह साजरा करत आहे मित्रांनो. जय श्रीराम. पुन्हा मंदिराकडे आलेलो आहे मित्रांनो मी. आणि इथे आल्यानंतर मला कळलं की संध्याकाळी आरती आहे. आपल्या घरून दिवे आणायचे आहे, 5 दिवे आणायचे आहे आणि इथे श्रीरामाच्या फोटोसमोर लावायचे आहे आणि मंदिर पूर्ण दिव्यांनी जगमगून टाका. मंदिरामध्ये सेवा देत राहते मित्रांनो हा मुलगा. आणि खूप सुंदर त्यांनी शंकरजीची पिंड अशी खूप सुंदर फुलांनी सजवलेली आहे. खूप सुंदर, खूप सुंदर सजवलेली आहे मित्रांनो. आणि खूप डेकोरेशन पण खूप जबरदस्त सजवलं आहे, त्याच मुलांनी सजवलेलं आहे. माझी मिसेस मित्रांनो, धर्मपत्नी दीप प्रज्वलित करताना आणि पुष्कळ बायांनी इथे दीप लावलेले आहे. म्हणजे आरती पण चालू झालेली आहे. आपण थोड्याच वेळात आरतीचं पण कव्हरेज घेणार आहे मित्रांनो. आणि खूपच बघा इकडे तिकडे पूर्ण दिवेच दिवे, दिवेच दिवे. पूर्ण महिला मंडळांनी पण खूप उत्साहाने दिवे लावलेले आहे मित्रांनो इथे मंदिरात.
आणि चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन आरती घेऊया. चला मग मित्रांनो, वर आतमध्ये जाऊन आपण आरती घेऊया.
पाहिला पाहिला बघा. बोलो सियावर रामचंद्र की जय. बोलो सियावर रामचंद्र की जय.
आरती झाली आहे मित्रांनो आणि मी बाहेर पडलेलो आहे. सर्वच बाहेर पडले आणि इथे आता थोड्याच वेळात महाप्रसादाचं सुद्धा आयोजन आहे. आपण तो पण थोडा शूट घेऊया. आणि अशा वातावरणामध्ये माणसाचं मन एकदम भक्तिमय होऊन जाते मित्रांनो आणि खूप भक्तिमय मनाने आणि प्रसन्न मनाने श्रीरामाची आरती झालेली आहे. या मित्रांनो महाप्रसाद घ्यायसाठी आणि नंतर बोलूया थोडा. चला भेटू मित्रांनो लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम मित्रांनो. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका मित्रांनो. आणि मित्रांनो, आणि प्रभू श्रीराम बलावतील तर आपण अयोध्येमध्ये पण जाऊ मित्रांनो आणि अयोध्येचा पण ब्लॉग बनवूया मित्रांनो. तोपर्यंत जय श्रीराम मित्रांनो.